सणासुदीला केलेला जाणारा हा गोडाचा पदार्थ आज तो तुम्हाला मी आज अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. आता सणसूदसुद्धा सुरू होत आहे. नारळी पौर्णिमा, गणपती, भरपूर आता सण आपले सुरू होणार आहे. तर चला देवाच्या नैवेद्यासाठी लागणारा हा गोडाचा पदार्थ आज मी तुम्हाला त्याची झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी म्हशीचं दूध वापरलेलं आहे. म्हशीचं दूध थोडंसं घट्ट असतं म्हणून आपल्याला या ठिकाणी म्हशीचं दूध वापरायचं आहे. तर दूध तापायला ठेवलं की आपल्याला तळापासनं हे दूध सारखं हलवत राहायचं आहे आणि मस्त असं आपल्याला दूध हे उकळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं आपल्याला अजून हे दूध घट्ट करायचं आहे. तर एका साईडला दूध उकळतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे पहा, मी नारळ घेतलेला आहे. ओला नारळ या ठिकाणी मी वापरलेला आहे आणि आपल्याला ह्या ठिकाणी ओला नारळच वापरायचा आहे. तर नारळ आपल्याला अर्धी वाटी घेतल्यानंतर इथे मी मोठी किसणी घेतलेली आहे. तर तुम्ही मिक्सरमधनं किंवा छोट्या किसणीने अजिबातसुद्धा करायचं नाही, आपल्याला या ठिकाणी मोठी किसणीच वापरायची आहे. मोठ्या किसणीने हा खोबऱ्याचा किस पाडला की दाताखाली आला की अगदी छान असा हा आपला पदार्थ खायला लागतो. त्यानंतर आपल्याला एक खोबरं अगदी किसून घ्यायचं आहे, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला इथे मी खोबरं किसून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आपला हा गोडाचा पदार्थ अगदी कमी साहित्यामध्ये बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही खोबरं अगदी छान असं किसलेलं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळं खोबरं किसून घेणार आहे. तर चला अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला अशाच पद्धतीने आपल्याला इथे सगळं खोबरं किसून घ्यायचं आहे. छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे झालेले आहेत, त्यामुळे इथे मी अगदी हळूहळू आपल्याला खोबरं किसून घ्यायचं आहे. खूप जास्त जोरात किसू नका, नाही तर किसणी आपल्या हाताला लागेल. तर इथे पाहू शकता सगळं खोबरं किसून झालेलं आहे आणि एका साईडला दूधसुद्धा अगदी व्यवस्थित उकळलेलं आहे. थोडंसं हे दूध आपण आटवून घेतलेलं आहे, त्यामुळे हा पदार्थ अगदी छान असा होणार आहे. तर चला दुधाचं परत एका साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे. तूप घातलं, तूप गरम झालं की आपण जो नारळ किसून घेतला होता तो आपल्याला नारळाचा किस घालायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटं तुपावर परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही, अगदी एक चमचा तुपाचा वापर करायचा आहे. नारळाचा किस घातल्यानंतर कढईमध्ये आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. खूप जास्त आपल्याला लाल करायचं नाहीये, त्यामुळे आपल्याला इथे सारखा असा हा हलवून घ्यायचा आहे.
थोडासा त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही थोडासा खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. तुम्ही मिल्क पावडरच्या ऐवजी काय वापरू शकता ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. मिल्क पावडर घातली की आपल्याला परत सतत हलवत राहायचं आहे आणि अगदी दोन मिनटं आपल्याला ही खोबऱ्यावर परतवून घ्यायची आहे. तर इथे मी दोन मिनटं छान अशी खोबऱ्यावर परतवून घेते. तर पाहू शकता दोन मिनटं अगदी व्यवस्थित मिल्क पावडरसुद्धा मी परतवून घेतलेली आहे. तर एका साईडला आपलं दूधसुद्धा उकळलेलं आहे. दूध उकळलं की जे आपण खोबरं आणि मिल्क पावडर छान असं परतवून घेतलेलं आहे त्यावरती आपल्याला हे दूध घालायचं आहे. अगदी हा भन्नाट चवीचा पदार्थ आहे. तुम्ही जर एकदा केलं ना तर अगदी कोणत्याही सणाला तुम्ही हाच पदार्थ बनवाल याची शंभर टक्के गॅरंटी मी देते. अगदी मस्त होतो. तर पहा दूध घातलं की आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर आपल्याला मिल्क पावडर घातल्यामुळे गाठी होतील, त्यामुळे आपल्याला इथे सतत असं हलवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी हा पदार्थाचा थोडासा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. तर दूध घातलं की त्यावरती आपल्याला तुम्हाला जे आवडतील तेवढे तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. इथे मी काजू आणि बदामाचा वापर केलेला आहे. काजू आणि बदाम घातल्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी साखर घालायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी छोट्या वाटीचा वापर केलेला आहे. तर आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे आणि ती सुद्धा छान अशी आपल्याला हलवून घ्यायची आहे. साखर घातली की आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळल्या जाईल. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही कशाचा वापर करू शकता. तुम्ही त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. तांदळाचं पीठ नसेल तर थोडासा भात शिजवायचा आणि तो सुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक करून त्यामध्ये घालायचा आहे. तर इथे पाहू शकता खिरीला अगदी छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा दूध मसाला घालायचा आहे. तुम्ही दूध मसाल्याच्या ऐवजी केशर घातलं तरी चालणार आहे, पण इथे मी दूध मसाल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे रंग अगदी खिरीला छान असा येणार आहे. दूध मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला विलायची घालायची आहे. इथे मी विलायची पावडरचा वापर करणार नाही, इथे मी अख्ख्या विलायची त्यामध्ये घालणार आहे. तर काय करायचं, आपल्याला विलायची घ्यायची आणि ती आपल्याला सोलून त्यामध्ये घालायची आहे. त्यांनी अगदी छान अशी खिरीला चव येणार आहे. तर तीन विलायची घातल्यानंतर इथे आपल्याला जायफळ घालायचं आहे. तर इथे मी छोटी किसणी घेतलेली आहे, तर त्यावरती आपल्याला थोडंसं अगदी जायफळ खिसायचं आहे. खूप जास्त जायफळ घालू नका, अगदी थोडंसं आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे. तर विलायची जायफळ घातल्यानंतर परत अगदी छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. विलायची आणि जायफळ घातलं की आपल्याला अगदी एक ते दोन मिनटं खीर परत ही उकळून घ्यायची आहे. तर एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि मस्त खीर आपली तयार झालेली आहे.
तर तुम्हाला ही माझी आजची ओल्या नारळाची खीर कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.